नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात Vidarbha Satyajit live news. पाहूया आजची विशेष बातमी.
मेहकर शहरवासियांच्या मूलभूत सुविधेसाठी शिंदे शिवसेना पक्षाचे उपजिल्हाप्रमुख राजेंद्र गाडेकर झाले आक्रमक. समस्या सोडवण्यासाठी लोकशाही मार्गाने तहसीलदारांकडे निवेदन. शहरात उघड्यावर पदार्थ विक्री, महिलांसाठी सुलभ शौचालय नाही, मुत्रीघरही नाही. आपण पाहतात Vidarbha Satyajit live news. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ माऊली यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर शहरामध्ये मूलभूत सुविधांचा अभाव दिसून येत आहे. नागरिकांना मूलभूत सुविधा पुरवाव्यात यासाठी शिंदे शिवसेना पक्षाचे बुलढाणा जिल्हा उपप्रमुख राजेंद्र गाडेकर हे आक्रमक झाले असून समस्या सोडवण्यासाठी गाडेकर यांनी लोकशाही मार्गाने तहसीलदारांकडे निवेदन दिलं आहे. मेहकर शहरात उघड्यावर पदार्थ विक्री होत आहेत. घरगुती गॅसचा वापरसुद्धा उघड्यावरच करण्यात येतो. महिलांसाठी स्वतंत्र मुत्रीघर व सुलभ शौचालय कुठेही नाही. त्याचबरोबर I love मेहकरची पाटी चुकीच्या जागेवर लावण्यात आली. अशा वेगवेगळ्या विषयांवर राजेंद्र गाडेकर साहेब यांनी प्रकाश टाकला. तर तहसीलदार व नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांनी या प्रकरणाकडे लक्ष देऊन लवकरात लवकर नागरिकांच्या समस्या सोडवाव्यात अशी मागणी उपजिल्हाप्रमुख राजेंद्र गाडेकर यांनी केली आहे. विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ माऊली यांना मुलाखत देत असताना राजेंद्र गाडेकर यांनी शहरातील मूलभूत सुविधांवर प्रकाश टाकला. अतिक्रमण काढत असताना आता जागा मोकळ्या झाल्या आहेत. स्वर्गीय दिलीपराव रहाटे चौक, खालचे बसस्टँड, जानेफळ फाटा, नागसेन चौक, जुने बसस्थानक अशा वेगवेगळ्या ठिकाणी महिलांसाठी स्वतंत्र मुत्रीघर व सुलभ शौचालय बांधण्याची गरज आहे. त्याचबरोबर प्रत्येक रेस्टॉरंटच्या समोर खुल्या जागेमध्ये घरगुती गॅसचा वापर करण्यात येत आहे. तर खुल्या जागेवरच खाद्यपदार्थ काढून त्याची विक्री होत आहे. यामुळे नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. तर एखाद्या वेळेस गॅसचा स्फोट झाल्यास अनुचित प्रकारसुद्धा मेहकर शहरामध्ये घडू शकतो. त्याचबरोबर मेहकर नगरपालिकेच्या वतीनं मुत्रीघर व सुलभ शौचालयाजवळ I love मेहकरची पाटी लावण्यात आली. ती पाटी ताबडतोब काढून घ्यावी व स्वर्गीय दिलीपराव रहाटे चौक, खालचे बसस्टँड किंवा राजमाता जिजाऊ चौक या ठिकाणी लावण्यात यावी अशी मागणीसुद्धा यावेळी राजेंद्र गाडेकर साहेब यांनी केली आहे. त्याचबरोबर शहरातील इतरही सुविधेसंदर्भात त्यांनी दिलखुलास व आक्रमकपणे मुलाखत देऊन मागणी केली आहे.
सर्व आदरणीय प्रेक्षकांना माझा नमस्कार. मी उद्धव फंगाळ, विदर्भ सत्यजित लाईव्हच्या माध्यमातून मी लाईव्ह आलो आहे. मी आता खालच्या बसस्टँडवर आहे. आपल्यासोबत आहे शिंदे शिवसेना पक्षाचे उपजिल्हा प्रमुख राजूभाऊ गाडेकर. राजूभाऊ गाडेकरची ओळख तुम्हाला जास्त काही सांगायची गरज नाही. एक धडाडीचं नेतृत्व आहे मेहकरमध्ये. जेव्हा शिवसेना सुरुवातीचा काळ होता तेव्हा त्यांनी अनेक आंदोलन, मोर्चे यासह ग्रामीण भागामध्ये रात्रंदिवस फिरून सुरुवातीच्या काळामध्ये आदरणीय केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांच्या खांद्याला खांदा लावून स्वर्गीय आदरणीय दिलीपराव रावटे साहेब यांच्यासोबत त्यांनी काम केलेलं आहे. ते आपल्यासोबत आहेत. मेहकर शहरामध्ये गेल्या काही दिवसापासून रस्त्यावर, हॉटेलच्या पुढं, चौका चौकामध्ये एक आपण काय म्हणतो, सकाळचा नाश्ता जे करतो आपण जवळपास, म्हणजे समोसे असो, जिलेबी असो, जे काय असेल ते, हे गॅस वापरून, म्हणजे उघड्यावर गॅस वापरतात काही लोक आणि ते पदार्थ उघड्यावर ठेवून विकल्या जातात. या संदर्भात राजूभाऊ गाडेकर आपल्यासोबत काही गोष्टी बोलणार आहेत. आपण त्यांच्यासोबत आहोत, बाकीच्या गोष्टी त्यांच्यासोबत बोलूया. राजूभाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय मागणी आहे तुमची?
मी आज तहसीलदार साहेबांना एक नागरिकांच्या त्या संदर्भामध्ये तक्रारी आल्यानुसार मी आज त्यांना एक निवेदन सादर केलेलं आहे. त्यामध्ये मेहकर शहरामध्ये जे काही रेस्टॉरंट आहे, या रेस्टॉरंटच्या समोर उघड्या जागेवर घरगुती गॅसचा वापर करून या ठिकाणी अन्नपदार्थ तयार करून त्याची विक्री केली जात आहे. या उघड्यावर अन्न तयार करत असल्यामुळे साहजिकच यापासून साथीचे रोग पसरणे, त्यामुळे नागरिकांच्या आरोग्यास ते अपायकारक आहे. मग अशा असताना हे लोक उघड्यावर अन्नपदार्थ तयार करून सर्रासपणे त्याची विक्री करत आहेत आणि उघड्यावर गॅससारख्या ज्वलंत शील ती वस्तू आहे, तिच्यामुळे त्याचा उघड्यावर वापर होत असून त्याचा हवेमध्ये प्रसार होतो आणि त्याच्यामुळे काही लोकांना श्वसनाचा त्रास या ठिकाणी होऊन राहिलेला आहे. अशा अनेक तक्रारी ह्या आम्हाला आमच्याकडे तोंडी स्वरूपामध्ये आल्यामुळे मी आज त्या संदर्भामध्ये तहसीलदार साहेबांना यासाठी निवेदन दिलं की आपण या सर्व मेहकर शहरामध्ये उघड्यावर जिथे रेस्टॉरंटचे मध्ये पदार्थ तयार केले जातात त्याची आपण सगळे पाहणी करावी आणि संबंधित जर उघड्या जागेवर घरगुती गॅसचा वापर करून करत असतील तर अशा लोकांवर आपण या ठिकाणी कारवाई करावी. आणि तशीच त्यांची एक प्रत मी मुख्याधिकारी नगर परिषद मेहकर यांना उचित कारवाई करण्यासाठी सादर केलेली आहे. आणि बुलढाणाला जिल्हा सहाय्यक आयुक्त, सहाय्यक आयुक्त अन्न व औषधी प्रशासन यांना सुद्धा मी कारवाई करण्यासाठी एक आज निवेदन दिलेलं आहे की संबंधितांनी असे कुठे काही जर असे प्रकार घडत असतील तर त्यावर नागरिकांना कुठल्याही त्यांच्या जीवित्वास, आरोग्यास हानी पोहोचल्या जात असेल, हे असं जर निदानाशात येत असेल तर त्वरित या ठिकाणी कार्यवाही केली पाहिजे.
अन्न पुरवठा.
आणि ज्याने त्याने प्रत्येक विभागाने, प्रशासनाने आपली या ठिकाणी आपलं जे कर्तव्य आहे, एक आपली जबाबदारी आहे, त्यानुसार या ठिकाणी प्रत्यक्ष पाहणी करून या ठिकाणी अशावर कारवाई केली पाहिजे, अशी मी माझी या ठिकाणी मागणी आहे.
बरं, तुमच्या मागणीशी मी सहमत आहे. तुमची मागणी साहजिक आहे. उघड्यावर पदार्थ विकल्या गेले नाही पाहिजेत किंवा गॅसचा वापर हा उघड्यावर झाला नाही पाहिजेत. पण सध्याची परिस्थिती अशी आहे की अतिक्रमण निघलेलं आहे. जे गोरगरीब काही कुटुंब येतं त्यांना व्यवसाय केल्याशिवाय, काहीतरी धंदा केल्याशिवाय त्याचं कुटुंब चालत नाही. अशा वेळेस जागा उपलब्ध नाहीत, उघड्यावर पाल गिल लावून त्या गोरगरिबाला व्यवसाय करावा लागतं. याच्याबद्दल काय सांगा?
उघड्यावर पदार्थाची विक्री पाल वगैरे लावून हा विषय, त्या विषयावर मी हा आज हे बोलत नाही. पण जिथे रेस्टॉरंट आहे, जिथे आपण स्वीट मार्ट म्हणतो, अशा ठिकाणी ते लोक व्यवसाय करत असताना आपण उघड्यावर न करता बंद खोलीमध्ये आपण अन्नपदार्थ तयार करावेत आणि लोकांना एक ज्याला आपण आहार जो म्हणतो की आपण तो चांगला असला पाहिजे, तर अशा पद्धतीचा आहार देणं ही आपली नैतिक जबाबदारी ते विक्रेत्याची. म्हणजे आज रोजी अतिक्रमण हटणं, तर अतिक्रमण हटणं हा विषय रस्त्याच्या दुतर्फा मेहकर शहरामध्ये आपण बघतोय की आज प्रशासनाने जे काम हाती घेतलं हे फार पूर्वीपासून करायला पाहिजे होतं. आज एवढ्या मोठ्या नगर परिषदेने जे बांधकामाच्या या ठिकाणी परवानग्या दिल्या, त्यांनी जे सर्व्हिस रोड आहेत त्या बांधकामाच्या परवानग्या कसं देणे हा एक संशोधनाचा विषय. परंतु हे करत असताना प्रशासनाला आज जो आमचे खासदार प्रतापराव मंत्री आहेत त्यांनी सुद्धा या मीटिंगमध्ये हे सांगितलेले की कोणाच्याही मालकीची एक इंचही जागा या ठिकाणी प्रशासन घेणार नाही आणि एक फूट जर अतिक्रमण शासनाच्या जागेवर असेल तर ते एक फूटही अतिक्रमण ठेवण्यात येऊ नये.
बरं.
आणि हे जे करतो ते विकासाच्या बाबी आहेत की रस्त्याने जात असताना लोकांना साधं चालता येत नाही. अशा परिस्थितीत अतिक्रमणाची मोहीम पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज आहे.
बरोबर.
अतिक्रमण काढणे पण खुल्या जागेवर अन्न विक्री करणे, आता पर्यायी जागा म्हणून कायमस्वरूपी लोकांनी, नागरिकांनी किंवा विक्रेत्यांनी आपल्या जागा शोधल्या पाहिजे आणि त्या ठिकाणी प्रत्यक्ष अशा किंवा जेणेकरून रस्त्यावर कुठलंही आपलं वाहन किंवा काही उभे राहणार नाही, रस्त्यावर येणाऱ्या जाणाऱ्या वाहतुकीला अडथळा निर्माण होणार नाही, याची काळजी प्रत्येक नागरिकांना घेणं हे त्यांचं प्रत्येकाचं कर्तव्य आहे.
बरं. राजूभाऊ, तुम्ही मेहकर शहराचे एक जबाबदार व्यक्तिमत्व आहे. एकदा एका सत्ताधारी पक्षाचे तुम्ही उपजिल्हा प्रमुख आहात.
मेहकर नगरी ही भगवान श्री सारंगधर बालाजी या नावाने ओळखल्या जाते. एक फार मोठा इतिहास आपल्या मेहकर शहराला आहे.
हो.
तुम्ही माझी बातमी काल पाहिली का नाही पाहिली मला काही माहीत नाही, पण नगरपालिकेच्या वतीने एक बोर्ड तयार करण्यात आला आहे. I love Mehkar असे एक बॅनर आहे. पोलीस स्टेशनच्या समोर जे मुत्रीघर आहे आणि एक सुलभ शौचालय आहे त्या ठिकाणी ते बॅनर तिथं लावलेलं आहे. बरोबर तुम्ही जाऊन पाहू शकता तिथं. आणि समोर एक घाणीचा खड्डा आहे. मग याला विकास म्हणायचा का?
नाही.
मुत्री घराजवळ शौचालयाजवळ I love Mehkar म्हणजे एवढा मोठा इतिहास असताना नगरपालिकेनं त्या ठिकाणी तसं बोर्ड लावायला पाहिजे होतं का?
नगरपालिका या संदर्भामध्ये मेहकरमध्ये अतिशय दुर्लक्ष होत आहे. मेहकर नगरपालिका प्रशासन ह्या ज्या मूलभूत नागरिकांच्या गरजा आहेत या गरजासुद्धा या ठिकाणी भागवण्यासाठी सक्षमपणे या ठिकाणी त्यांची कार्यवाही कुठे दिसून येत नाही. आज मेहकर शहरामध्ये ज्या मुत्र्या होत्या की महिलांसाठी वगैरे मुत्र्या वगैरे होत्या त्या सगळ्या नष्ट लोकांनी नष्ट केलेल्या आहेत. पण वेळीच प्रशासनाने, नगरपालिका प्रशासनाने दखल घेतल्या गेली नाही. परंतु आज या मेहकर शहरामध्ये खालचं स्टँडवरचा विषय सांगतो मी तुम्हाला. त्याच्यानंतर बाजाराच्या जवळ आशीर्वाद हॉटेलच्या समोर एक मुत्री आहे. अतिशय दयनीय अवस्था या ठिकाणी मुत्रीघराची झालेली आहे. खालच्या स्टँडवर ज्या ग्रामीण भागातील आमच्या महिला माता भगिनी येतात, आज त्यांना या ठिकाणी स्वच्छतागृहाची कुठेच उपलब्ध नसल्यामुळे आज त्यांना कुठे या गोष्टीची खूप मोठी अडचण येत आहे. कुठे म्हाताऱ्या बाया असतील तर त्यांना जर लघवीकरता कुठं जायचं असेल तर दुकानाला कॅमेरे आहेत. मग अशा परिस्थितीत त्यांनी लघवीला जायचं कुठं, तर त्यांना या गोष्टीचा त्रास होत असताना त्यांना या ठिकाणी स्वच्छतागृहाचा या ठिकाणी बांधकाम झालं पाहिजे. आणि आमच्या ज्या माता भगिनी खेड्यापाड्यावरून वगैरे येतात तर त्यांना ह्या ज्या गोष्टी आहेत ते अतिशय अडचणीचा विषय आणि अतिशय संवेदनशील विषय, हा गंभीर स्वरूपाचा आहे. तर नगरपालिका प्रशासनाने आता यावेळेस आता जे अतिक्रमण होतं ते पाडलं. आता त्या ठिकाणी मूलभूत गरजा या भागवण्यासाठी नागरिकांच्या, या महिलांचा या ठिकाणी खालच्या स्टँडवर ज्या महिला इथे उभ्या राहतात, एक अग्रवाल पेट्रोल पंपाजवळ मुत्रीघर होतं, तसं त्या ठिकाणी एक मुत्रीघर बांधण्यात यावं. खालच्या स्टँडवर जिथे मुत्रीघर पहिलं होतं त्या ठिकाणी सुद्धा महिलांसाठी आणि पुरुषांसाठी मुत्रीघर या ठिकाणी बांधण्यात यावं. या प्रकारची मागणीसुद्धा आम्ही आता नगरपालिकेवर आणि त्यांना निधी मिळवून देण्यासाठी आम्ही मंत्री महोदयाच्या माध्यमातून या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आणि ह्या मूलभूत गरजा सुद्धा नगरपालिकेने जिथे बोर्ड असतील, बॅनर असतील, की ज्यांनी बोर्ड आणि बॅनर लावायचे असतील त्यांनी नगरपालिकेकडून परवानगी घेतली पाहिजे. आणि नगरपालिकेने सुद्धा बगर परवानगीचे कुठेही बॅनर आणि पोस्टर लावू देऊ नये.
आणि ते त्याला सुद्धा मर्यादा असली पाहिजे की कोणाचा वाढदिवसाचा असेल त्याचा एक दिवस 2 दिवस असेल, कुठं थोर पुरुषांच्या जयंत्या असतील, असे जर बोर्ड लावले तर 1-2 दिवस ठेवावे, जेणेकरून अशा थोर पुरुषाचा कुठे त्यांच्या प्रतिमेचं म्हणा, बोर्डच म्हणा, कुठं अवमान होणार नाही, अशी काळजी त्या संबंधितावर त्यांनी ती जबाबदारी घेतली पाहिजे. जर बोर्ड लावत असेल कुठे, मग आंबेडकर बाबासाहेब आंबेडकरांचा असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा असेल किंवा अण्णाभाऊ साठेंचा असेल किंवा महात्मा ज्योतिबा फुलेंची जयंती असतील, अशा थोर पुरुषांच्या ज्यावेळेस जयंती असतील त्यावेळेस आपण मोठमोठे पोस्टर लावतो, परंतु जो कोणी लावणार असेल त्याची नगरपालिकेने ही जबाबदारी, त्या प्रतिमेचं कुठं विटंबना झाली नाही पाहिजे याची खात्री केल्यानंतर किंवा ती जबाबदारी त्याने घेतल्यानंतरच बोर्ड लावण्याची परवानगी दिली पाहिजे, आणि ते पण विशिष्ट 2 किंवा 3 दिवसासाठी, आणि ते परत 2 नाही तर 3 दिवसांना काढून घेणे, आणि नाही काढून घेतले तर नगरपालिकेने त्याच्यावर दंडनीय कारवाई केली पाहिजे.
अजून काही बोलायचं तुम्हाला दुसऱ्या विषयावर?
दुसरा विषय आता सध्या तर काय नाही, पण हे 2 महत्त्वाचे विषय लोकांच्याकडून, नागरिक आणि महिला मंडळाकडून आले, त्यामुळं आम्ही सुद्धा खासदार साहेबाकडे ही मागणी करणार की आपण इथे निधी वगैरे नगरपालिका किंवा त्यांच्या कशामधून हे करता येईल, जेणेकरून महिलांना आणि पुरुषांना जिथे ST स्टँडचे थांबे आहेत त्या ठिकाणी मूत्रीघर नव्याने बांधून देऊन नगरपालिका प्रशासनाने ते पूर्ण मोठ्या त्यांच्या त्या ठिकाणी ते करण्यात यावे.
हे होते राजूभाऊ गाडेकर आपल्यासोबत, शिंदे शिवसेना पक्षाचे उपजिल्हा प्रमुख आहेत, सर्वांच्या ओळखीचेच आहेत ते. मेहकर शहरामध्ये जे रेस्टॉरंट आहे, हॉटेल आहे, त्या ठिकाणी हॉटेलच्या बाहेर म्हणजे रस्त्यावर एक भट्टी लावून त्या ठिकाणी उघड्यावर पदार्थ काढतात आणि गॅसचा वापर करतात, त्याच्यामुळे थोडंसं प्रदूषणसुद्धा होत आहे आणि ते पदार्थसुद्धा आरोग्यासाठी घातक आहेत. <clears throat> त्यांच्यावर कारवाई करावी अशी तहसीलदार साहेबाकडे त्यांनी मागणी केलेली आहे. त्याचबरोबर मेहकर शहरामध्ये महिलांसाठी मूत्रीघराची नितांत गरज आहे, ती सुद्धा मागणी ते मुख्याधिकारी साहेब यांच्याकडे आदरणीय केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी करणार आहे. मेहकर I love मेहकरचं जे बॅनर मुत्री घराजवळ लावलेलं आहे नगरपालिकेनं, ते सुद्धा काढून घ्यावे आणि चांगल्या ठिकाणी लावावे. नागरिकांच्या मूलभूत गरजेसाठी आता यापुढे शिवसेना आक्रमक होणार आहे. शिवसेना शिंदे पक्षाचे लोक हे शिवसेना सत्तेमध्ये असल्यामुळे आक्रमकता न ठेवता एक लोकशाही मार्गाने तहसीलदार असो, SDO असो, मुख्याधिकारी साहेब असो, यांच्याकडे नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी सतत पाठपुरावा करणार असल्याचे राजूभाऊ गाडेकर यांनी सांगितले. तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.